तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा Sumit Joshi Vlogsमध्ये. तर आज आपल्या घरी आले बघा गावचे मित्र, आता मित्र आले बघा हे त्यांच्या. आता आपण कुठे चाललोय? मॉलमध्ये चाललोय फिरायला. यांना घेऊन जातोय मॉलमध्ये फिरवायला. चला मग आलोय बघा मॉलच्या इथंच आहे. आतमध्ये जाऊन फोटो बिटो काढू मस्तपैकी. आता आम्ही तिघंजण भेटलोय बघा, मॉलमध्ये आलोय आम्ही. काय ते एसी काय तो. चल चल चल. तर मित्रांनो, आता वरती चाललोय तिसऱ्या फ्लोअरला. मित्रांनो बघा, पिझ्झा ऑर्डर केला होता बघा, पिझ्झा ऑर्डर केला आहे. तर मित्रांनो, जसं आपण गावी मॅगी पार्टी करतो तसे आम्ही इकडे पिझ्झा पार्टी करतो, की नाही रे? पिझ्झा पार्टी करतो इकडे. गावी आपण मॅगी पार्टी करतो, इकडे पिझ्झा पार्टी चालू आहे आता. टाईम झोनमध्ये जातोय बघा, टाईम झोन आहे इकडं, गेमचा सुरू आहे. टाईम झोन बघा, किती वेगवेगळे प्रकारचे गेम आहे. मित्रांनो बघा, फायनली पिझ्झा पण संपलाय. थंडा पितो, थंडा प्यायला या. टाईम झोनमध्ये जातोय बघा, टाईम झोन आहे इकडं, गेमचा सुरू आहे. टाईम झोन बघा, किती वेगवेगळे प्रकारचे गेम आहे. तेच बोलतोय. तर मित्रांनो, फिरून झालं आपल्याला. आणि बघा, सशाने घातली आहे अंडी, सशाने अंडी घातली आहे बघा. तर मित्रांनो, संध्याकाळी आम्ही तिघंजण गार्डनला आलो होतो फिरायला. बघा, मस्ती चालू आहे. प्रॅक्टिस. तर मित्रांनो, इथं रिहर्सल चालू आहे नमनाची बघा. कंस मामा कधी पण येत असतील. कंस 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 महाराज, कंस महाराज ना, कंस महाराज कधी पण येत असतील. मग आवडता नाही दाखवायचं आहे. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो मित्राला सोडायला. बघा, ट्रेननी सोडायला चाललोय. मित्राला सोडलाय ना रे, आता आम्ही घरी जातोय. I hope आपल्याला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. हा, चला तर मग.